आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शहाण्णव अठ्ठ्याण्णव शंभर रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकशे तीस रुपये कन्हैया दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये एकशे छत्तीस रुपये एक छत्तीस रुपये सचिन एकशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये एकशे अठ्ठावीस रुपये साई एकशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये राजू तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये चेतन रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये अडतीस रुपये चाळीस रुपये एकशे एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये चेतन दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकशे तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये चौतीस रुपये एक चौतीस रुपये चेतन नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये दहा अकरा बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये
बावीस, सव्वीस. करा.
अख्तर. एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये राजू.
करायचं काय?
एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये राजू. एकशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये रुची.